हाय नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर आज मी बघा काय काय काम केलंय. स्वयंपाक केलाय, इकडं भात केलाय, इकडं भाजी केली आणि घरे आवरलेत बघा सगळी. थोडी भांडी राहिलीत लावायची. आणि काल आम्ही इकडे एक दरवाजा काढलाय बघा, तुम्हाला बाहेरनं दाखवते नंतर. आणि इकडे किचन आहे. भाजी केला टसका उठला आणि ते दरवाजा आहे मम्मीकडे जाते. मम्मी काय करते?
चाललंय.
मम्मी पण विटा थापते. मला अजून शाळेत उरकायचं आहे. हा का मम्मी?
हाय सगळ्याला. का झालं स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, फक्त भाकरी करते.
माझी मी करते भाकरी. उर का दादाचं ते
आज मला उठायला उशीर झाला बघा, आठ वाजलेला उठायला. आणि काल पाहुणे गेलेली, भाकरी ती केलेला लय स- राडा पडलेला. मम्मी सावलीला जाते,
ते उशिरा गेला ना राधत आहे जरा.
मी सावलीला जाते. ऊन तर लय पडते आणि रात्रीची थंडी वाजते बघा. बसते इथं. मम्मीला लय काम आहे अजून. आता त्यांचा अर्धी डिगली राहिली बघा अजून, म्हणजे विटा थापायच्या लय आहे त्या अजून. अजून माती वाढायची, अयो अजून भाकरी करायच्या. तर देते मम्मीकडे, माझा लय हात दुखायला लागलाय. बघ देते.
कशीच केली भाजी बया? माझा तर अवतार.
तर मी का डाळ कांदा केलाय आणि भात केलाय.
हम्म भात
हां, फक्त तो भाकरी कर.
करते माझी मी भाकरी. तू उरक, दादाची येणे का येण्याचं म्हणते.
तर आता मी आज काय मी तासाला गेली नाही बघा. आणि माझी तब्येत पण बरी नाही आज काय, लय हात दुखायला लागला. अहो व्हिडिओ काढला आता तर.
हे कर दादाचं उरक, आंघोळ ती घाल त्याला. हम्म आणि उरका चला येणे ती घालते. तर मला काय त्याची येणे ती घालावं लागते. तरी आपला एवढा चिखल राहिला. हम्म. कितीतरी उशीर झाला आणि कितीतरी काय झालं तर गारट्यानं उठ वाटे नाही व. काय लयच गारटा आहे का नाही व?
करतो.
हो का? त्यांचं चालले आपले रुटीन रोजचे आमचे असे. तर ताई रोजचा स्वयंपाक ते करून जात असते. त्यांना उठू वाटत नाही व गारट्या गुरट्याचं काय नाही.
तर आता ह्याच्यातला बी राहतंय, आता तिचं उरकून आली म्हणजे तिची येणे ते घालावं. तर काल रात्री ताई गेल्या, उशिराच गेल्या आणि व्हिडिओ घेतला काढायला जाताना, पण असा विषय झाला की चार्जिंगच नव्हती त्यात. आणि काल इरबळ लाईट नव्हते आणि वाट्याच्या कडेला असल्यामुळं लाईट लावत नाही ते काय नाही ते, मस्त डीपी आहे जवळच. आणि आज तर काय बुधवार आहे, आपल्या व्हिडिओला जरा आज उशीरच होईल थोडासा. तर चला आता मला ती ड्रम ती घेते. तर काल भाऊजीनं मला काम ते करू लागितलं, म्हणजे इथं आल्यावर बसत नाही ते काय नाही ते की म्हणत नाही ते की आपण पाहुणचारानं आल्यावर बसावं की काय. काल चिकोल थापू लागितला एवढं उठल्यापासनं पहाटपासनं, तरी काय नाही. आणि त्यात कसं झालं की झोपी नव्हत्या सगळ्यालाच आणि गारठा होता आणि आपल्याकडे थोडंसं जरा म्हणजे पांघरायला आहे पण डबल डबल नव्हतं, सिंगल सिंगलच होतं. तसं सात आठ आपल्याकडं बेडशीट ते ब्लँकेट ते आहे ते, पण गार लागतंच की ना असल्या पत्र्यात अजून, त्याच्यामुळं. तर काय आले तर परत त्यांनी फळ वाहू लागितला मला एक हजाराचा, मग खाल्लं पिल्लं आपलं गेल्या. पण ते आल्यावर बघा असं आम्हाला वाटतं की हीच आलं या वरड आल्यावरच वाटतं आहे का ना. आणि गेल्यावर म्हणजे लय बुचू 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 दिसतं, काय माहिती ती म्हणजे बोलते त्याले हसून खिळून सारखं असतंय, सारखं हसून खिळून सारखं बडबड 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 बडबड. मग आम्हाला वाटतं की त्यांनी जाऊनच बघा, पण त्यांना लोक बी असे बोलते ते लय काय बी, म्हणजे त्यांच्या कमेंटमध्ये बोलते ते बघा त्यांच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये, पण नाही बोलावं कोणी काय, कोण कोणाला खायला घालत नसतंय काय काय नसतंय. आता हाय गणगोतं म्हणल्यावर त्यांना बी माहीतच आहे की आपल्याला कोणी गणगोतं नाही काय नाही, कारण काय एखाद्यावर हे असतं या. आणि इथं आल्या पण त्यांचं पैसे काय निघलं नाही तर काय नाही तर काय नाही, शेवटी गेल्या दोन दिवस राहून. तर मी माझं कसं असतं ही देव आताच काढायचं आणि लगेच सोडायचं असतंय, कारण का मला कामातनं येळच भेटत नाही, तेवढ्यातनं तेवढंच मी हिडीव काढत असते कामातनं सवड काढून आणि हे करत असते, टाकत असते लगेचच. आणि राधाताईचं आदल्या आदल्या दिवशी काढते ते आणि मग दुसऱ्या दिवशी टाकते ते, तसं नसतंय माझं. तर चला ही जी घालते आता येणे आणि ती घालल त्याचे आंघोळ ते आणि जातील दोघंजण शाळेत. किती बी कामं करावं, किती बी आपण घाण राहू द्या, पण लेकराच्या कपा काय ते का नाही बघा. हाय का बघू दादू, बघू.
बघा कसा हिरा नाटलाय हो का, कसं काय आहे.
दप्तर दप्तर नाही का माझं?
झाले यांची गडबड, तिची घातली यांनी, चिकुल झाला थोडं राहिलाय. म्हणलं आता यांना आता घालवायला, आता यांना घालवाय कोण जातंय हो? सायकल झाली ना नीट?
पेन पडती.
तिथं जाऊन बसव की त्याला, दा तिथं नीट करायला ठेव आणि कर जा. तर निघाले ती लेकरं,
झालं बरं का आता चुपणी आता एक राहिली मागची. हिला म्हणलं रायबेट भर. रायबेट म्हणजे काय तुम्हाला दावतो, हे दाखव त्यांना रायबेट. इटावर टाकावं लागतं, चुकतं या.
हात भरले ते या.
असू दे की, दाखव त्यांना. आता ही रायबेट आता ही भरायला लागली या.
अयो.
भर पटापटा.
ही पाटी धुवायला न्यायची मला, काय करायचं तुम्हाला हे भरून?
मागची चुपणी चुपणी.
चुपणे होय.
हम्म.
अजून हात पाय धुवायचे ते.
मला खडं भर नको की, लय खडं आहे तर
हं बस का?
टाक थोडं आणि पलीकडलं पलीकडलं टाक. ते गोळते का हे
होय बस होतंय.
गोळ की थोडं खडं खडं निघते. तो मोठं खडं आहे तर.
लय याला दळण बिळण करा केल्यावर करावं लागतंय.
हम्म, धर. मोठं खडं आहे ते खाली.
हं
हलव की थोडं त्याला. हो खडं मोठं आहे का?
येत नसतं येत जरा तडकतंय परत माझं अंग. गारटा सुटला एक तर.
हम्म, बस झालं दे.
तर बघा आता का
चोप द्यायचा आहे.
ते तिकडं चूप त्याला मी तर वर हातपाय धुते.
चुपणी घेऊन ये.
हो का एवढे कपडे धुवायचे आता, ही हे कुकी धुवायचे.
ए चुपणी आण गं.
हो का ते कुकी धुवायचे. थोडं काहीतरी पोटाला आदर करायचा आता थोडासा. आता वाजले ते अकरा. सगळं काम भीम होस तर एक वाजते, एक दीड वाजते, मग दोन वाजता जेवण. म्हणजे ती काय खात नाही तर मी खाते, मला सैनच होत नाही भूक. म्हणजे निमेरातपासून झुलायचं याला आणि मग म्हणल्यावर मग ते हे होतंय की पोटात का काव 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 करतंय नुसतं कावळं ओरडते ते बघा.
तर आता घेते धुवून, त्यांना चुकणे नेऊन देते.
अगं झालं का नाही दोन का?
कुठं की चिखलाचे कपडे ती लय असते ती लेकरांचं शाळेचा ड्रेस, परत सवड मिळत नाही.
हा टाकू तवर पुसा चिळ चालवलंय.
आता मला थोडं खायचंय, आता बारा वाजले असतील,
बरं खा तुझी तू न येतवर माझी मी
परत टाइम भेटत नाही व.
तवर हे करतो की मी बसा मला नका हो.
हम्म तुम्हाला खायचंय का थोडं? परत भाजी करायचं तर काय तर लागल.
बर
भैया काय बा भाजी केली आहे, भाकरी करावं लागतील तुम्हाला. परत दोन भाकरी करते मी आता, नुसता भात आणि ते खाते, परत जेवत नाही.
चालतंय,
परत पंजे करायचे ते.
तवर बसा टाकतो.
हम्म तो का शेजाऱ्यांचं तो का आंघोळ्या करून चालले ते धुणं पाणी, आता गारा वडाय चालले ते. चला आता बाय, घेते आता खाऊन थोडस. करा करा.